संस्कृती, परंपरा आणि उत्साहाने सजलेली ही दिवाळी. विलास बँकद्वारा दिवाळी संध्या 2025. संगीत विश्वातील लोकप्रिय गायक राहुल देशपांडे त्यांच्या गाण्यांच्या स्वरात प्रकाश आणि सुरांचा संगम अनुभवायला सज्ज रहा. दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, लातूर येथे विलास बँकद्वारा दिवाळी संध्या 2025 या कार्यक्रमाचा जास्तीत जास्त रसिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन विलास बँकद्वारा करण्यात आले आहे. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी लातूर.
नमस्कार. विलास सहकारी बँकेच्या वतीनं याही वर्षी लातूरकरांना सांस्कृतिक मेजवानी उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे सायंकाळी 6:30 वाजता ठेवलेली आहे. दिवाळी संध्या हा कार्यक्रम आम्ही घेऊन येतोय. या कार्यक्रमामध्ये सुप्रसिद्ध गायक राहुलजी देशपांडे यांचं गायन या ठिकाणी होणार आहे. मी आपल्या सर्वच लातूरकरांना, बँकेच्या सर्व सभासदांना विनंती करेन की आपण या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.